जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज जय हनुमान मित्र मंडळाचे सदस्य स्वर्गवासी सुरेश जनार्दन म्हात्रे यांचे सुपुत्र अंकित सुरेश म्हात्रे यांचाच वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आपले मराठी शाळेमध्ये दप्तर वाटपाचे कार्यक्रम आयोजन केलेले आहे.
आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आणि योगायोगाने या गोवठणे गावातील एक उभरतं व्यक्तिमत्व आणि सामाजिक क्षेत्रातील अग्रसर असे व्यक्तिमत्व, जय हनुमान मित्र मंडळाचे सदस्य स्वर्गीय सुरेश जनार्दन म्हात्रे यांचे सुपुत्र श्री अंकित सुरेश म्हात्रे यांनी प्राथमिक शाळेमध्ये जो दप्तर वाटण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यांच्या अभिष्ट चिंतन दिनानिमित्त आपण समाजाचं देणं करी लागतो आणि समाजाचं देणं घेणं असतो हे मनामध्ये बाळगून त्यांनी फार मोठं एक या गोवठणे गावाला आणि या प्राथमिक शाळेला योगदान दिलेलं आहे.
चला आपण जाऊया शाळेमध्ये आणि आजचा कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे तुम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपण शाळेमध्ये जाऊया आणि पाहूया. चला आपण पोचलो आहोत आपल्या मराठी शाळेमध्ये आणि कार्यक्रम वरती घेतलेले आयोजन केलेले आहे. चला जाऊया आणि पाहूया आजचा कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे ते. अंकित म्हात्रे यांचाच वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आता थोड्या वेळामध्ये कार्यक्रम चालू होणार आहे, आम्ही वरती जाणार आहोत. चला पाहूया आपण कशा प्रकारे कार्यक्रम होणार आहे ते.
आज सहा डिसेंबर डॉक्टर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या दिनाचे औचित्य तसेच या गोवठणे गावातील अग्रगण्य व्यक्तिमत्व जय हनुमान मित्र मंडळाचे सदस्य स्वर्गीय सुरेश जनार्दन म्हात्रे यांचे सुपुत्र अंकित सुरेश म्हात्रे यांचा शुभ अभिष्ट चिंतन दिवस. या अभिष्ट चिंतन दिनानिमित्त त्यांनी एक सामाजिक उपक्रम म्हणजे आपल्या चिमुकल्यांना दप्तर सेवा भेट या त्यांच्या हृदयाच्या अंतःकरणातून देत आहे. ही माझी थोडक्यात प्रस्तावना संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज तुम्ही अ, तुमच्या वाढदिवसानिमित्त आमच्या शाळेसाठी शाळेतल्या विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांसाठी जे स्कूल बॅग किंवा दप्तरा दप्तर घेऊन आलात त्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि अशाच प्रकारे आमच्या शाळेची म्हणजे विद्यार्थ्यांची अ, सोय करावी किंवा या यापुढेही तुम्ही आमच्या वि- शाळेकडे लक्ष द्यावं ही तुम्हाला विनंती सर्वांनाच, त्यांना असं नाही, आमच्या शाळेतर्फे तुमचं आज अभिनंदन. One two three start. पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वांना आज चिमुकले शालकरी, आपले विद्यार्थी, गुरुजन आणि त्याचप्रकारे इथं खास जे व्यक्ती बसलेले आहे अंकित सुरेश म्हात्रे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आज प्राथमिक शाळा गोवठणे येथे दप्तराचं वाटप आहे. त्यानिमित्तानं जमलेल्या सर्व पाहुण्यांचं, गुरुजन असतील आणि विद्यार्थ्यांचं मी अंकितच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतोय, त्यांचा आभार मानतोय. आणि आलेल्या पाहुण्यामध्ये इथं बक्षी मतलब म्हणजे दप्तर वाटपासाठी आलेल्या पाहुण्यांमध्ये सूरज बळीराम म्हात्रे, कार्याध्यक्ष भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर एक युवा नेते आहेत, यांचं मी अंकित याला विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांचं इथं स्वागत करायचं आहे, शाल आणि श्रीफळ देऊन, आणि सूरज यांनी त्यांचा स्वीकार करायचा आहे. आपण या ठिकाणी उपस्थित राहिला तर सूरज भाई, त्याबद्दल अंकित याच्याकडून खूप छोटंसं स्वागत आणि त्यांचा स्वीकार करायचा आहे. त्याचबरोबर इथं ग्रामपंचायत गोवठण्याचे माजी उपसरपंच, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते समीर गुरुनाथ म्हात्रे हे सुद्धा उपस्थित आहेत. मी विनंती करतो अंकित यांना की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत करायचं आहे. समीर म्हात्रे, खूप खूप आभार असतो आपण आलात, या सुंदर भेट दिली त्याबद्दल तुमचं हार्दिक स्वागत. की त्यांचे मित्र अजिंक्य हे सुद्धा उपस्थित आहे, त्यांना सुद्धा विनंती असेल की अंकित यांना विनंती असेल की आपल्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत करायचं आहे. आपण इथं आपला वेळात वेळ काढून आला त्याबद्दल धन्यवाद.
त्याचबरोबर प्रवीण राजाराम पाटील हे सुद्धा इथे उपस्थित आहेत, एक सामाजिक कार्यकर्ते, यांना यांचं सुद्धा स्वागत करण्यासाठी मी विनंती करीन. मिलन म्हात्रे यांना विनंती करेन की आपले शुभ हस्ते त्यांचं स्वागत करायचं आहे. प्रवीण पाटील सामाजिक कार्यकर्ते, आपण इथं आलात त्याबद्दल तुमचं सुद्धा धन्यवाद. त्याचबरोबर रत्नाकर म्हात्रे हे सुद्धा इथे उपस्थित आहेत, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि एक युवा नेतृत्व, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते, साई भक्त अशी त्यांची ओळख आहे. असे रत्नाकर म्हात्रे यांचं सुद्धा स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो अंकित यांना की आपले शुभ हस्ते त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर आमचे मित्र युट्यूबर प्रेम म्हात्रे हे सुद्धा उपस्थित आहेत.
हे नको नको, बस बस किरण ताई.
अंकित यांच्या शुभ हस्ते अंकित यांना विनंती आहे की शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. सर्व पाहुण्यांचं पुन्हा एकदा शब्दसुमनाने मी स्वागत करतोय आणि दप्तर वाटपाच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी मी सर्वांना विनंती करतोय.
गोवठणे गावातील एक विचार विचार फार मोठा असतो. या विचारांचे सांगड असलेले या आमचे परममित्र प्रेम पाटील यांचे स्वागत अंकित म्हात्रे करतील.
मी स्वागत करतोय सर्वांना इथं हजर राहिल्याबद्दल. सर्वात जास्त मी मिस करत असेल इथं तर माझ्या विठ्ठलाला करतोय. कुठल्या तरी खुर्चीमध्ये माझा पप्पा इथं बसून माझं स्वागत किंवा हा कार्यक्रमात हजर असावे असं मला नक्कीच वाटत होतं, पण काही कारणास्तव ते नाही आहे. पण नक्की त्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि त्यांच्याच स्वप्नात येऊन मला त्यांनी बऱ्याच गोष्टी आजवर माझ्याकडून करून घेतल्या नाही. हे ही त्याच्यातलं ते एक कार्य आहे. आणि ते एक माझं स्वप्न राहिलं होतं या गोवठणे गावात की मी एक म्हणजे स्पर्धा परीक्षा दिली होती, शासकीय स्पर्धा परीक्षा, तर ती माझ्या गोवठण्याच्या एखाद्या मुलाने पूर्ण करावं अशी माझी इच्छा आहे. तर दहावी आणि बारावीतल्या म्हणजे इच्छुक पाच पाच विद्यार्थ्यांनी जर त्यांची इच्छा असेल तर मी त्यांची फीज, बुक, जे पण काही खर्च असेल तर मी करायला रेडी आहे, पण ती त्यांनी पूर्ण करावी माझी इच्छा आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजे उरण तालुक्यातील नाही बोलला तरी मी जेव्हा म्हणजे ती एक्झाम दिली होती तेव्हा एकही मुलगा तिथे प्रेझेंट नव्हता. माझ्या म्हणजे लक नव्हते की चार मार्कांसाठी मी गेलो, नाहीतर आज कस्टमच्या असिस्टंट कमिशनरपर्यंत आता म्हणजे या वयापर्यंत मी पोहोचलो असतो, त्यात काही शंका नाही आहे. बट ती इच्छा माझी पूर्ण करावी, गोवठणे गावातली कोणीतरी एका मुलाने पूर्ण करावी, ती माझी इच्छा आहे. धन्यवाद. मी सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत.
एक प्राथमिक शाळेच्या गोड आठवणी म्हणून आम्ही ज्यावेळी लहान होतो, मग मिलन वगैरे मिलनला माहिती असेल की आम्ही किती मस्तीखोर होतो. याच शाळेतून आम्ही शिकलो. आम्ही जसं अंकितनी सांगितलं माझा त्याचा अनुभव, तसा माझा पण अनुभव सांगतो. ज्यावेळी मी सेलटॅक्सची ज्यावेळी परीक्षा दिली होती एम पी एस सीची, सेलटॅक्स इन्स्पेक्टर आणि पी एस आय आणि मंत्रालय सहाय्यक या अशा तीन पदासाठी त्या परीक्षा असतात. त्यावेळी माझी दहा मार्कांसाठी थोडक्यात गेले, कारण माझा गणित विषय हा कच्चा होता, त्याच्यामुळं मी त्यामध्ये फेल झालो. परंतु मी पुन्हा काय, मला चांगली नोकरी लागली म्हणून ते मी थोडं तिथं खंड खंडपणा आणला. पण ते खंडपणा जसं अंकित म्हात्रेने सांगितले की आपल्यातून एक कोणतरी विद्यार्थी घडावा, ही ह्याच शुभेच्छा मी अंकित म्हात्रेंना देऊ शकतो किंवा विद्यार्थ्यांना एक मार्गदर्शन करू शकतो. मी अंकित म्हात्रेंना विनंती करतो की ज्यांनी जी गोड मराठी शाळेची गोड आठवण म्हणून दप्तर या स्वरूपात दिलेले आहे ती सर्वांनी विद्यार्थ्यांनी येऊन त्याचा स्वीकार करावा.
एक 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 एक.
रियांश, पहिलीवाले चला.
इयत्ता पहिली.
अंकित म्हात्रे यांच्या शुभ अपत्यचिंतन निमित्त जो दप्तर वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता, या कार्यक्रमाला आलेले सर्व पाहुण्यांचे आणि या प्राथमिक शाळेकडून मी हृदयाच्या अंतःकरणापासून आभार मानतो. हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
परत एकदा तुमचे खूप खूप आभार. असंच लक्ष असू द्या आमच्याकडे.
अ, नमस्कार. तर आता तुम्ही पाहिला असेलच, आज अंकित सुरेश म्हात्रे यांचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसानिमित्त दप्तर वाटप हा कार्यक्रम आपल्या मराठी शाळेमध्ये झाला आहे आणि कशा प्रकारे झाला आहे ते तुम्हाला मी दाखवलेलं आहेतच. आणि आजची व्हिडिओ आपल्या कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.